विज्ञान प्रकाश माने हे मिरज मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आहेत. मला येता आलं नाही याची मला जाणीव आहे. हॉस्पिटलायझेशनच्यामुळे मला असणाऱ्या अनेक गोष्टीचं रिस्ट्रिक्शन आलं आणि त्याच्यामुळे फिरण्याचंही रिस्ट्रिक्शन आलं, अशी परिस्थिती आहे. इलेक्शन नंतर मिरजेला मी निश्चितपणे येऊन जाईन एवढं आपल्याला आश्वासन देतो. आज आरक्षणाचा मुद्दा हा फार मोठा आहे. ओबीसीचा असेल किंवा SC STचा असेल, विधानसभेमध्ये आमदार असल्याशिवाय आपल्याला लढता येणार नाही अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून विज्ञान माने मिरजेचे उमेदवार आहेत. गॅस सिलेंडर त्यांची निशाणी आहे. तर गॅस सिलेंडर समोरचं बटन दाबून आपण त्यांना प्रचंड मतांनी विजयी करा, हे आवाहन मी आपल्या सगळ्यांना करतोय.